अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 17 April Chaitra Navratri समाप्ती आणि त्याच दिवशी रामनवमी आहे. रामनवमी कशी साजरी करायची, कोणता मंत्र म्हणायचा, असा एक प्रभावी मंत्र आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला कोणतं कर्ज झालं असेल तर कर्जमुक्तीसाठी, नोकरी, स्वतःचे घर होण्यासाठी किंवा कुठलीही तुमची कठीणातली कठीण इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी ती इच्छा तुम्ही मनामध्ये ठेवून संकल्प करून त्या मंत्राचा तुम्ही 1.25 लाख, 51,000, 1 करोड असं तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जसं जसं मंत्र जप वाढत जातो तशी तशी आपल्या मनोकामनापूर्तीमध्ये येणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात, संकट दूर होतात आणि त्याचे अनुभव तुम्हाला यायला लागतात. अगदी अनुभव सिद्ध असा हा मंत्र आहे. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही संकल्प करून 1.25 लाख, 51,000 किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एखादी इच्छा मनात ठेवून या मंत्राचा जर तुम्ही जप केला ना तर तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी जे भक्त मर्यादा पुरुष श्रीराम यांची भक्तिभावाने आणि नियमाने पूजा करतात त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. हिंदू धर्मामध्ये गुप्त नवरात्री सोडून चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. आता चैत्र नवरात्री सुरू आहे. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्रीच्या नवमी आणि दशमी या दोन्हीही तिथीला भगवान श्रीरामांशी संबंधित आहे असे म्हटले जाते. शारदीय नवरात्रीच्या 10व्या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला, त्यामुळे त्या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. हिंदू धर्मात असे मानले जाते, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला श्री हरिविष्णूंनी भगवान श्रीरामांच्या रूपात पृथ्वीवरती 7वा अवतार घेतला व तेव्हापासून रामनवमी हा सण मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी मर्यादा पुरुष प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अयोध्येमध्ये तर भव्य कार्य आणि जत्रेचे आयोजन केले जाते. रामनवमीच्या दिवशी आई भगवती आणि प्रभू श्रीराम यांची भक्तिभावाने विधिवत पूजा करणाऱ्या भक्तांना इच्छित फलप्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यांच्या जीवनातून दुःखही नष्ट होतात. त्यामुळे बरेच जण शुभ गोष्टी, मंगल गोष्टी किंवा एखादं नवीन काम सुरू करायचं असेल तर ते या दिवसापासून करू शकतात.
तर रामनवमी कशी साजरी करावी? तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवघर स्वच्छ करा, एक पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती पिवळं वस्त्र अंथरा. तुमच्याकडे राम दरबाराचा फोटो असेल तर तो ठेवा, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमानजी त्यांचं दर्शन घेताना असा फोटो असेल, किंवा सेपरेट तुमच्याकडे जर प्रभू श्रीरामांची, माता सीताची अशी जी मूर्ती असतात तर तुम्ही फक्त मग प्रभू श्रीरामांची मूर्ती ठेवा, किंवा हे सगळंही नसेल तर भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो घेतला तरी चालेल. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि त्या पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवा. दिवा, धूप, अगरबत्ती लावा. त्याच्यानंतर गंध, अक्षता, फुले अर्पण करा. रामनवमीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला प्रभू श्रीरामांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. खीर प्रभू श्रीरामांना अतिशय आवडते, त्यामुळे खीर तुम्ही नैवेद्य म्हणून रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांना नक्की दाखवा. खीर करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एखादं फळ ठेवू शकता, शिरा किंवा एखादा गोड पदार्थ किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक असंही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तुमच्याकडे जर पाळणा असेल तर त्या पाळण्यामध्ये तुम्ही प्रभू श्रीरामांची मूर्ती ठेवून पाळणा हलवूनही जन्मोत्सव साजरा करू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी आसनावर बसून तुम्हाला एक वेळा श्री रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे, तुम्ही आरतीही करा. सकाळी जन्मोत्सवाच्या वेळी तुम्ही एकदा रामरक्षा पठण करा आणि संध्याकाळी दिवे लागणीला तुम्हाला दिवा लावायचा आहे, परत नमस्कार करायचा आहे आणि 11 वेळा रामरक्षा पठण करायचे आहे. जर तुमची मुलं बोबडी बोलत असतील, त्यांना स्पष्ट बोलता येत नसेल, त्यांची जीभ जड जात असेल किंवा मुलं अभ्यासच करत नसतील किंवा केलेला अभ्यास जर त्यांच्या लक्षातच राहत नसेल तर त्यांना रामरक्षा वाचायला लावा. आता रामरक्षा ही संस्कृतमध्ये असल्याने मुलांना वाचायला जमणार नाही, तर अशा वेळी तुम्ही यूट्यूबला रामरक्षा लावा आणि त्यासोबत तुम्ही रामरक्षाचं जे पुस्तक असतं त्याच्यात पाहून तुम्हीही त्या यूट्यूबच्या जसं श्रवण श्रवण करत चाललेला आहात त्याप्रमाणे तुम्हीही ते वाचा. हे ऐकून ऐकून हळूहळू मुलंही ते वाचायला शिकतील. रामरक्षा म्हणल्यामुळे जे मुलांची जीभ जड असते, त्यांचे उच्चार स्पष्ट होत नाहीत, बोबडेपणा असतो तो सगळा निघून जातो, त्यांचे उच्चार स्पष्ट होतात, ते अभ्यास करतील, त्यांचा अभ्यास लक्षात राहतील. आता मुलं लहान आहेत तर अशा वेळी तुम्ही त्या मुलांच्या डोक्यावरती हात ठेवा किंवा त्यांचा हात तुमच्या हातामध्ये घ्या आणि रामरक्षाचं पठण करा. याचे अनुभव स्वतः तुम्ही अनुभवा. रामनवमीच्या दिवशी केलेली कुठलीही सेवा वाया जात नाही, ती 100% फलित ठरते. त्यामुळे तुम्ही पण श्रीराम जय राम जय जय राम असा संकल्प करून तुम्हाला जितकं शक्य होत असेल यथाशक्तीनुसार तेवढा तुम्ही त्या मंत्राचा जप करू शकता. त्याने तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल, सगळी संकटं दूर होतील. त्याचबरोबर रामरक्षा पठणही तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी अजून अशा कोणत्या सेवा आपण करायला हव्यात की ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील आणि अगदी साध्या सोप्या सेवा आहेत. तर त्या सेवा जाणून घेण्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती अजून एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, त्यावरती क्लिक करून त्या सेवा तुम्ही त्यातील कोणतीही एक सेवा करू शकता आणि प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर रामनवमीच्या तुम्हा सर्व रामभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Bless you all.